नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा big breaking news आलेली आहे, धक्कादायक बातमी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही आहे. ती का मी म्हणत आहे, सर्व काही माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अत्यंत एक महत्त्वाची सूचना मी देणार आहे. तर बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि आता सध्याच्याला तुम्हाला माहिती असेल कोण आहे, तर माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर आहे आणि त्याच्यानंतर आपले अजितदादा पवार हे सुद्धा आहेत आणि एकनाथभाई शिंदे सर हे सुद्धा आहेत. तर बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशी घोषणा आपल्या राज्याचे सध्याचे स्थित मुख्यमंत्री माननीय श्री आपले देवेंद्र फडणवीस सर यांनी केली होती की शेतकऱ्यांना आम्ही आमचं सरकार आलं महायुतीचं तर आम्ही कर्जमाफी देऊ. पण आधापा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. सरकार बसून दोन तीन महिने झाले तरीसुद्धा शेतकऱ्यांना अजूनही सरकारने कर्म कर्जमाफी दिलेली नाही आहे. पण त्यामध्येच बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी एक एका भाषणादरम्यान असं म्हणलं म्हणाले आहे की मी माझ्या भाषण काढून बघा की मी कधीही माझ्या भाषणामध्ये म्हणालो नाही कर्जमाफीचं. तर असे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री ते की सरकारमध्ये सुद्धा आहेत माननीय श्री अजितदादा पवार सर हे म्हणाले आहेत. त्यावरती हसन मुश्रीफ म्हणाले की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही शेतकऱ्यांना येणाऱ्या जे काय दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांना म कर्जमाफी देऊ, असं हसन मुश्रीफसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गट गटांचे हे सुद्धा हसन मुश्रीफ म्हणाले आहे. पण माननीय श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की माझे भाषण काढून बघा, मी त्यामध्ये कर्जमाफीचं काही बोललेलो नाही आहे. पण एकंदरीत बघा, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस आहे आणि यांनी त्यांच्या भाषणामध्ये घोषणा केली होती की आम्ही आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत. मग येणाऱ्या कालावधीमध्ये सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देतं यावरती सर्वांचं आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष लागून आहे. राज्यातला शेतकरी या कर्जमाफीसाठी आतुरतेनं वाट बघत आहे, पण सरकार याच्यावरती कधी निर्णय घेतो हे सरकारचं सरकारला ठाऊक आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये काय अपडेट येते, सतक शेतकऱ्यांना कुठ कधीपर्यंत कर्जमाफी मिळते हे संपूर्ण माहिती आपण इथे येणाऱ्या कालावधीमध्ये बघणार आहोत. सरकारकडून जसजशा अपडेट येतील तसतसं आपण इथे सर्व काही माहिती तुमच्या आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा जे काही नवीन नवीन शेतकऱ्या योजनेविषयी असू द्या, शेतकऱ्यांविषयी असू द्या, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये फ्रीमध्ये मिळत जाईल. ठीक आहे, तर नक्की इथे येणाऱ्या कालावधीमध्ये सरकार काय निर्णय घेतं कर्जमाफीवरती हे नक्की आपल्याला इथे बघावयास मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कंटिन्यू आणि कं.